आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पेन्शनधारकांसाठी दिलासादायक बातमी, 15 ऐवजी 12 वर्षात मिळणार पूर्ण पेन्शन, 1 जुलै 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारमधील निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी एक चांगली बातमी समोर येत आहे. सध्या निवृत्तीनंतर कम्युटेड पेन्शन पुन्हा सुरू होण्यासाठी 15 वर्षाचा कालावधी लागतो, पण आता हा कालावधी कमी करून 12 वर्षावर आणण्याची मागणी कर्मचारी संघटनाकडून करण्यात येत आहे आणि सरकार देखील यावर सकारात्मक विचार करत आहे. कम्युटेड पेन्शन म्हणजे काय? जेव्हा सरकारी कर्मचारी निवृत्त होतो तेव्हा तो आपल्या पेन्शनपैकी काही रक्कम एकरकमी स्वरूपात घेऊ शकतो. यामुळे त्यांच्या मासिक पेन्शनमधून काही रक्कम कपात केली जाते. सध्या ही कपात 15 वर्षापर्यंत केली जाते. 15 वर्षानंतर त्या कर्मचाऱ्याला पुन्हा पूर्ण पेन्शन मिळायला सुरुवात होते. 12 वर्षाची मागणी का केली जाते? कर्मचारी संघटनाचे म्हणणे आहे की 15 वर्षाचा कालावधी फारच मोठा आहे आणि त्यामुळे निवृत्त झालेल्या व्यक्तींना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागतो. विशेषतः सध्याच्या कमी व्याजदराच्या काळात ही व्यवस्था नुकसानकारक ठरते. म्हणून हा कालावधी 12 वर्षावर आणण्याची मागणी होत आहे. सरकारकडून सकारात्मक संकेत. कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी ही मागणी केंद्र सरकारकडे सादर केली असून अर्थ मंत्रालयाकडून ही संकल्पना योग्य असल्याचे मान्य करण्यात आले आहे. त्यामुळे 8व्या वेतन आयोगात ह्या मुद्द्यावर विचार होण्याची शक्यता आहे. नियमामध्ये बदलल्यास काय फायदा होईल? जर हा बदल अंमलात आणला गेला तर लाखो पेन्शनधारकांना त्यांच्या संपूर्ण पेन्शनचा लाभ 3 वर्ष लवकर मिळू शकेल. यामुळे त्यांना महागाई, आरोग्यसेवा व घरखर्च सांभाळण्यासाठी मदत होईल आणि ते अधिक आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र राहू शकतील. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन सबस्क्राईब टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट शैक्षणिक आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.